कसं काय मुंबई? आज आम्ही तुम्हाला मुंबईमधील आगामी मोठ्या प्रोजेक्टबद्दल सांगणार आहोत. कल्पना करा की जर तुम्ही समुद्री मार्गाने दक्षिण मुंबईहून पश्चिम उपनगरात जात आहात, ना हॉर्नचे कर्कश भोंगे, ना ट्रॅफिक जॅम. तुमच्या भेटीला येत आहे mumbai coastal road project. पण थांबा, हा प्रोजेक्ट म्हणजे फक्त एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यापुरता मर्यादित नाही. यामध्ये बरंच काही आहे. तुम्ही जर काही निवांत ठिकाणं शोधत असाल तर इथे फिरण्यासाठी उद्यानं आहेत, गार्डन्स आहेत. जर तुम्हाला कसरत करायची असेल तर इथे ब्रँड न्यू स्पोर्ट फॅसिलिटी आहे. इथे सुंदर फुटपाथ आहे जिथे तुम्ही इंस्टाग्रामवर टाकण्यासाठी सुंदर सुंदर फोटो काढू शकता. आणि जर दृश्यांबाबत म्हणाल तर इथे शहराच्या आकर्षक दृश्यांचा आनंद लुटण्यासाठी विविंग डेकची सुविधा आहे. असं नाही की या प्रोजेक्टमुळे फक्त आपल्या शहराच्या सुंदरतेतच भर पडेल किंवा शहरातील फक्त ट्रॅफिक स्थितीत सुधारेल, तर यासोबत शहराचे जीवनमान सुधारेल. आपल्याला जीवनाचा आनंद लुटता येईल, अनेक आयुष्य जोडली जातील. जर तुम्ही पश्चिम मुंबईशी जोडले जाण्याचा विचार करत असाल तर mumbai coastal road हा सर्वात बेस्ट मार्ग आहे. विश्वास ठेवा, हा मार्ग गेम चेंजिंग असणार आहे.